त्यांना तो सामना करावा लागतो. त्यातला काही आहेत त्यात कमेंट सेक्शन ऑफ करतात किंवा काही परखडपणे आपली मतं मांडून समोरच्याला उत्तर देतात.
हम्म. हम्म.
तुझ्या बाबतीत असं कधी घडलंय का? कारण मला तरी वाटतं की जर तुझ्या बाबतीत असं काही घडलं असेल तर तू पळून जाणाऱ्यांमधली नाही, परखड भिडून त्याला ते उत्तर देणारी आहे.
हम्म. मी दोन्ही करत नाही. मी तुला खरं सांगते, मी ते कमेंट सेक्शन पण बंद करत नाही आणि मी परखडपणे उत्तर देतही नाही. कारण मी तुला सांगू का, मला असं वाटतं तुम्ही दुसऱ्यांचे विचार नाही ना चेंज करू शकत. आणि मी किती टाईप करत बसू यार.
आणि कोणाकोणाशी बोल.
मला हां, आणि मी तुला पर्सनली माझा एक हा वीक पॉईंट किंवा मायनस पॉईंट असेल मे बी माझा, मला मेसेजेस पण करायला आवडत नाही. जर माझ्याशी कोणी मेसेजवर बोलत असेल ना, मी डायरेक्ट फोन करते. मला कंटाळा आहे या गोष्टीचा की तुम्ही टाईप करत बसा. एवढी चार वाक्य मला बोलायची आहेत, मी ती चार वाक्य टाईप नाही करणार. जेव्हा माझं फेस टू फेस कुठे काही बोलणं होईल, कोणी तिथे मला काही विचारलं तर मी त्याबद्दल डेफिनेटली समोरासमोर उत्तर देईन परखडपणे. पण मी कमेंट्समध्ये नाही बोलत बसत. माझं ठीक आहे.